नमस्कार, मी सुहास. साम अपडेटमध्ये आपण घेणार आहोत बातम्यांचा सविस्तर आढावा. आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे असं म्हणत गणपती मिरवणुकीमध्ये डीजेला आवाज वाढव सांगणं अद्याप तरी शक्य होणार नाहीये. गणपती विसर्जनाच्या निवडणुकीतील डीजे आणि डॉल्बीच्या वापरास परवानगी देण्यास मुंबई उच्च न्यायालयानं तुर्तास नकार दिलेला आहे. मात्र साऊंड सिस्टीमच्या वापरावर सरसकट बंदी घालणं कितपत योग्य आहे असा सवाल उच्च न्यायालयानं राज्य सरकारला विचारला आहे. एकोणीस सप्टेंबर पुढील सुनावणी होणार आहे. डीजे आणि डॉल्बी साऊंड सिस्टीमवर पूर्ण बंदी घातलेली आहे का याविषयी माहिती देण्याचा आदेश उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिलेला आहे. राज्य सरकारला या संदर्भामध्ये आज भूमिका स्पष्ट करायची होती. दरम्यान न्यायालयानं डीजे आणि डॉल्बीच्या वापरास तुर्तास परवानगी दिलेली नसून सिस्टीमच्या वापरावर सरसकट बंदी घालणं कितपत योग्य आहे असा सवाल विचारलेला आहे. एकीकडे कोर्टानं डीजे आणि डॉल्बीला परवानगी नाकारलेली आहे, तर दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गणेशोत्सव साजरा होत असताना डॉल्बी विरोधामध्ये पोलीस प्रशासनानं कडक मोहीम उघडलेली आहे. काल गणेश आगमन मिरवणुका होत्या. रात्री उशिरापर्यंत सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्ती या मंडपामध्ये दाखल होत होत्या. याच काळामध्ये संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत सहा गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामध्ये सत्तावीस जणांवर कारवाई करण्यात आली आहे, तर कालपासून आतापर्यंत दहा लाखांचं साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. यामध्ये साऊंड सिस्टीम आणि इतर साहित्य साहित्याचा सुद्धा समावेश आहे. कोल्हापूर शहरासह ग्रामीण भागातल्या अनेक गावांमध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. दरम्यान साताऱ्याचे खासदार उदयनराजेंनी डीजेचा आवाज वाढवणार असं सांगत थेट यंत्रणांनाच आव्हान दिलेलं आहे. मंगळवारी तळं माझ्या मालकीचं असून तिथे काय करायचं काय नाही हे मी ठरवणार असं सांगून उदयनराजेंनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे.
तर सनबर्न एवढा मोठा आवाज आहे. तर डॉल्बी जर कमी डेसिबलमध्ये जे काय तुमचं नियमाप्रमाणे असेल त्याला द्यायला काय हरकत आहे? नाहीतरी जो तुमचा ढोल बाजा किंवा नाशिक बाजा काय जे असतो त्याचा पण आवाज तेवढाच असतो ना. त्याचा जेवढा आवाज आहे तेवढा याचा तर त्याला काहीच हरकत नाही. असं माझं तर ठाम मत आहे.